डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ग्राहका जागा हो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 24 डिसेंबर 2011 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. इथे धर्माची दुकानं थाटलेली आहेत, धर्माचा बाजार मांडलेला आहे, कारण भक्त नावाचा ग्राहक हक्कानं मिळतो आहे. त्या भक्ताला, त्या भोळ्या भक्ताला, त्या ग्राहकाला संदेश देणारी, सूचना करणारी, नवे नवे विनंती करणारी आजची ही वात्रटिका. भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्म विक्रीला मांडला जातो. भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्म विक्रीला मांडला जातो. देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. इथे देव देवळात कोंडला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्माचा बाजार मांडला जातो. भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्म विक्रीला मांडला जातो आणि देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. इथे देव देवळात कोंडला जातो. सदरी वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. व्याजावरती व्याज मिळते, सही सलामत मुद्दल असते. व्याजावरती व्याज मिळते, सही सलामत मुद्दल असते. दुकानदारांना तोटाच नाही, गिराईकांना कुठे अद्दल असते. दुकानदारांना तोटाच नाही, गिराईकांना कुठे अद्दल असते. गिराईकांना कुठे अद्दल असते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. व्याजावरती व्याज मिळते, सही सलामत मुद्दल असते. व्याजावरती व्याज मिळते, सही सलामत मुद्दल असते. दुकानदारांना तोटाच नाही, गिराईकांना कुठे अद्दल असते. दुकानदारांना तोटाच नाही, गिराईकांना कुठे अद्दल असते. गिराईकांना कुठे अद्दल असते. पुन्हा पुन्हा फसवलं जातं तरीही गिराईक हटता हटत नाही. म्हणून संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा. ग्राहका जागा हो.
भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्म विक्रीला मांडला जातो. भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्म विक्रीला मांडला जातो. देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्म विक्रीला मांडला जातो. भक्त ग्राहक झाले म्हणूनच इथे धर्म विक्रीला मांडला जातो. देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. देवांचा बाजार झाल्यानेच इथे देव देवळात कोंडला जातो. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. व्याजावरती व्याज मिळते, सही सलामत मुद्दल असते. व्याजावरती व्याज मिळते, सही सलामत मुद्दल असते. दुकानदारांना तोटाच नाही, दुकानदारांना तोटाच नाही, गिऱ्हाईकांना तरी कुठे अद्दल असते. दुकानदारांना तोटाच नाही, गिऱ्हाईकांना तरी कुठे अद्दल असते. गिऱ्हाईकांना तरी कुठे अद्दल असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ग्राहका जागा हो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.